नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मलकापूर या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीचा दर आहे सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. दिग्रस या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. वणी या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर सात हजार एकशे नव्वद रुपये क्विंटल. सावनेर या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल. रावेर या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. परतूर जिल्हा जालना या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर सात हजार एकशे साठ रुपये क्विंटल. गंगाखेड या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. चांदूर बाजार या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर सात हजार सातशे रुपये क्विंटल. मेहकर या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर सात हजार दोनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल.